सांगली जिल्ह्यातील पारंपरिक बैलगाडी शर्यतींना आता एक नवीन आणि प्रेरणादायी वळण मिळणार आहे. आतापर्यंत फक्त पुरुषांचा सहभाग असलेल्या या शर्यतीत आता महिलांनाही समान संधी मिळणार आहे. विशेष म्हणजे ही ऐतिहासिक शर्यत लाडकी बहीण बैलगाडी स्पर्धा या नावाने आयोजित करण्यात येत आहे. या उपक्रमाचे आयोजक प्रसिद्ध पैलवान चंद्रहार पाटील असून स्पर्धेचा उद्देश गोवंश संवर्धन हा आहे. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे महिलांसाठी खास सहभागाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक सहभागी लाडक्या बहिणीला अकरा हजार रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. महिलांसाठी स्पर्धेत विनामूल्य प्रवेश देण्यात आला असून महिलांचा हा विशेष गट महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते धावण्यासाठी सोडण्यात येणार आहे. या भव्य स्पर्धेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मंत्री उदय सामंत आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या उपस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यातील हा उपक्रम राज्यभरात चर्चेचा विषय ठरणार आहे. ही स्पर्धा नऊ नोव्हेंबर रोजी बोरगाव कोड्याचमाळ, तासगाव कवठे महांकाळ रोड, जिल्हा सांगली येथे पार पडणार आहे. या स्पर्धेत आकर्षक आणि अभूतपूर्व बक्षिसांची तरतूद करण्यात आली आहे. विजेत्यांसाठी प्रथमच दोन फॉर्च्युनर गाड्या, दोन थार, सात ट्रॅक्टर आणि तब्बल दीडशे टू व्हीलर बाईक अशा भव्य बक्षिसांची घोषणा आयोजकांनी केली आहे. या पारंपरिक स्पर्धेत महिलांचा सहभाग आणि एवढ्या मोठ्या प्रमाणातील बक्षिसे ही संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरत आहे. पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा महिलांच्या सशक्तीकरणाचा आणि गोवंश संवर्धनाचा संदेश देणारी ठरणार आहे. सांगली जिल्ह्यातील नागरिक, शेतकरी आणि बैलगाडी प्रेमींमध्ये या स्पर्धेबाबत मोठ्या उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. महिलांसाठी बैलगाडी स्पर्धा याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.